रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. ही घटना आहे लातूर जिल्ह्यातील. मुलीचं नाव आहे सीमा आणि मुलीच्या आईचं नाव आहे सावित्रीबाई. आता ही घटना अशी एक वेगळी आहे की की जिथे ह्या मुलीला मूल होत नव्हतं, त्याच्यामुळे तिच्याबरोबर कोणीही संसार करायला तयार होत नव्हतं. आणि काही जेव्हा तिचं लग्न झालं तेव्हा तिने तिच्याच पन्नास वर्षाच्या नवऱ्याला मारलं. पंधरा लग्न झाल्यानंतर पंधरा दिवसातच मारलं आणि त्या दिवशी नेमकी होती वट पौर्णिमा. अशीच एका सावित्रीने वटपौर्णिमेसाठी जे केलं होतं ती तर गोष्ट आपल्याला माहितीच आहे. पण त्या एका सावित्रीच्या मुलीने, म्हणजे काळ बदललेला आहे आणि नाव पण ठिकाण सगळं बदललेलं आहे, तर ह्या सावित्रीच्या मुलीने कस का आणि कोणत्या कारणासाठी तिच्या पतीचा खून केला वटपौर्णिमेच्या दिवशी, हे आपण या घटनेच्या माध्यमात माध्यमातून पाहणार आहोत. तर ही घटना आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. तर ही एका लातूर जिल्ह्यातील एका ग्रामीण भागातील ही घटना आहे. तिथे एक पन्नास वर्षाचा सुखदेव नावाचा माणूस राहत होता. सुखदेवचं वय होतं पन्नास वर्ष. सुखदेवला दोन मुली होत्या आणि एक तीन वर्षापूर्वी त्याच्या बायकोचं कर्करोगाने म्हणजे कॅन्सरने निधन झालं होतं. आता तोपर्यंत मुली होत्या, मोठ्या होत्या मुली, लग्नाला आल्या होत्या. सुखदेवने पहिल्या मुलीचं ल बायको असतानाच लग्न लावून दिलं होतं. त्याच्यामुळे सध्या तरी त्याच्या घरात तो आणि त्याची मोठ छोटी मुलगी असे दोघेच राहायच्या. आता ती मुलगी छोटी म्हणजे लग्नाला आलेली होती, पण दोन मुलींच्या ती छोटी होती. तर तिने स्वयंपाक करायची तो म्हणून सुखदेवचं घर चाललं होतं. त्याला काही स्वयंपाक वगैरे येत नव्हता. पण आता तिला आपल्यासाठी किती दिवस ठेवायचं म्हणून सुखदेवने तिथला स्थळ पाहिलं आणि तिचंही लग्न लावून दिलं. आता मात्र सुखदेव एकटा राहू लागला. आता एवढे दिवस मुलगी होती त्याच्यामुळे तिला आधार त्याला आधार वाटू लागायचा. आता मात्र तो एकटा राहू लागला. त्याला वाटू लागलं की आता पण आपणही एखादी विधवा म्हणा किंवा जी मुलं होत नाही तिला अशी एखादी महिला बघून तिच्याबरोबर लग्न थाटलं पाहिजे. कारण आयुष्य खूप मोठं आहे. अजून ते नाही म्हणला तरी दहा वीस तीस वर्षसुद्धा जगू शकत होता. आणि एवढं मोठं आयुष्य एकट्याने काढणं हे योग्य नाही. त्याच्यामुळे त्याला कोणत्या तरी साथीदाराची जाणीव भासू लागली. इथंच त्यांच्या गावाच्या शेजारी राहणाऱ्या सावित्रीच्या मुलीची तिने नुकतीच वीस एकवीस क्रॉस केली होती आणि तीसुद्धा तिच्या मुलीसाठी लग्नाला स्थळ शोधत होती. पण तिच्यात प्रॉब्लेम असा होता की तिचं एक लहानपणी ऑपरेशन झालं होतं, एक पंधरा ते सोळा वर्षाचे असताना, किशोर वयात असताना, आणि तिचं पिशवी काढली होती. त्याच्यामुळं तिला शक्यतो मूल होणार नव्हतं. त्याच्यामुळं सहजासहजी तिला तिच्याबरोबर लग्न करायला कोणी तयार नव्हतं.
आता लग्न सहजासहजी लग्न जमाना तिचं, त्याच्यामुळे तिने बरीचशी स्थळं बघितली. शेवटी तिला कळून चुकलं की एखादा तरी असा तरुण मुलगा आपल्या मुलीला मिळणं अशक्य आहे. त्याच्यामुळं आपल्यालासुद्धा एखादा विधूर, ज्याची की ज्याची बायको मेलेली आहे, पळून गेलेली आहे, किंवा एखाद्याचं लग्न ठरलं नाही की ज्याने तीस चाळीसशे क्रॉस केलेली आहे व जास्त वयस्कर आहे, असाच नवरदेव आपल्या मुलीला शोधून द्यावा लागेल. आता इकडं त्याच्यामुळे तिच्या कानावर सुखदेवचं स्थळ आलं आणि त्यांनी एकमेकाशी बोलणी केली. सुखदेवची आर्थिक परिस्थिती चांगली होती, म्हणजे दहा एकर शेती होती, त्यांनी तो आपल्या शेतात काम करायचा आणि आपला घर खर्च चालवायचा. इकडे सुखदेवच्या आई सासू म्हणजे जी होणारी सासू आहे सावित्री, तिचं आणि सुखदेवचं बोलणं झालं. त्यांच्यात काही पैशाची देवाणघेवाण झाली आणि ठरलेल्या तारखेला तिथेच शेजारील गावातील मंदिरामध्ये छोटेखानी सा लग्न करायचा निर्णय झाला. ठरलेल्या दिवशी जूनचा महिना होता, ठरलेल्या दिवशी त्यांनी तिथं विवाह पार पण पाडला. आता लग्नाला जवळजवळ दोन तीन दिवस झाले होते. त्यांच्या छोटेखानी आपला साख सत्यनारायण महापूजा, देव धरम सगळं झालं. आता मुलगी माहेराला गेली. माहेराला ती चा सत्यनारायण पूजा झाल्यानंतर चार दिवसां लगेच दुसऱ्या दिवशी चार दिवसासाठी मुलगी नवर नवी नवरी माहेराला गेली. आता नवी नवरी माहेरावरून आल्यानंतर एक पाच सहा दिवस ती माहेराला राहिली. आता तिकडून आल्यानंतर तिला लगेचच्या लगेच त्या नवी नवी नवरी तशी तरुण होती, तिचं वय एकवीसच वर्ष होतं आणि आता तिला त्या गावात करमत नव्हतं, म्हणून दिवसभर सुखदेव काय करायचा की त्याला शेतात जावं लागायचं. आता नव्या नवरीला तर शेतात घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून तो तिथं शेजारी राहणाऱ्या एक थोड्या अंतरावर त्याच्या मावस भाऊ, त्याचं लग्न झालं होतं, त्याची फॅमिली होती तिथं, त्याच्या घरी सोडून जायचा आणि संध्याकाळी आपलं पाच सहा आ कधी आठ वाजायच्या कधी तो घेऊन यायचा. असाच एक दिवशी सुखदेवला कुठेतरी बाहेरगावी जायचं होतं, म्हणून त्याने त्याची बायकोला तिथं सोडलं आणि तो तिला सोडून बाहेरगावी गेला आणि त्याला यायला त्या दिवशी उशीर होणार होता. तरी रात्रीचे नऊ दहा वाजले होते. तो जेव्हा नऊ दहा वाजता आला तेव्हा सीमाला घेऊन घरी चालला होता. आता त्यांच्या लग्नाला नाही म्हणलं तरी पंधरा दिवस झाले होते आणि त्या दिवशी होते वटसावित्रीचा दिवस. आता त्यांच्यात तोपर्यंत तरी शारीरिक संबंध झाले होते. असं नाही की आता लगेच कसं कधी कधी आता तर काळच्या काळात लग्नाच्या अगोदर पण होतात, पण त्यांचं लग्न होऊन आता जवळजवळ पंधरा दिवस झाले होते आणि ती सीमा पण माहेराहून येऊन आता आठ दिवस झाले होते. ह्या आठ दिवसात त्यांच्यात बरेचसे शारीरिक संबंध झाले होते. कारण सुखदेव नाही म्हटलं तरी वय वर्ष पन्नास होतं, पण त्याचे पण शारीरिक गरजा होत्या. आणि इकडे सीमाची तर विचारूच नका, तिची तर जास्त शारीरिक गरज होती. आता त्यांच्यात घरी जाताना रात्री साडेनऊला काहीतरी गोष्टीवरून वादावादी झाली. आता त्यानंतर ते घरी पोहोचले. त्यानंतर त्यांनी स्वयंपाक वगैरे जेवण करून ते झोपी गेले. पण रात्री अचानक असं काय त्यांच्यात झालं की सीमाने रात्री बारा एक वाजता त्यांच्या घरातून रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तिचा मृ नवरा आणि तिने ग नातेवाईकांना फोन करून त्याची माहिती दिली स्वतः. आता ते काय झालं ते आपण पुढं त्यांची चौकशी झाल्यानंतर ते समोर येईन ते सांगणार आहोत. तर मग तिने नातेवाईकांना फोन केला आणि मी माझ्या नवऱ्याला मारलं आहे असं तिने नातेवाईकांना सांगितलं. मग नातेवाईक पोलिसांना घेऊन आले आणि तिची हे केलं, तिला पोस्टमॉर्टमला बॉडी वगैरे पाठवून अंत्यसंस्कार केले. जेव्हा तिच्याकडे चौकशी केली की तू नवऱ्याला का मारलंस, तेव्हा सीमाने सांगितलं की तो माझ्याकडं वेगवेगळी शारीरिक सुखाची मागणी करायचा. म्हणजे नवरा बायको शारीरिक सुख होतात त्याबद्दल वाद नाही, पण त्याची वेगवेगळी होती. म्हणजे त्याला आपल्या बायकोने आपले लिंग हे तोंडात घ्यावे, तिने उलटे झोपावे. आता काय होतं, हिच्याकडनं ज्या महिलांची पिशवी काढलेली असते त्यांना मुळातच शक्यतो शारीरिक सुख कमी असते, म्हणजे पावरच कमी असते. आता इकडे सुखदेव नाही म्हटला तरी त्याचं बऱ्यापैकी होती अजून तरी पावर. त्याच्यामुळे त्याला शक्यतो मोबाईलमधले तसले अश्लील व्हिडिओ पाहून त्यालासुद्धा तस त्याच पद्धतीचा सेक्स करू वाटत होता. पण त्यांच्या दोघांच्यात वयात अंतर खूप होता. आता सीमाचं वय होतं एकवीस वर्ष आणि सुखदेव होता पन्नास वर्षाचा. त्याच्यामुळे सु सीमाला सहजासहजी तो नवरा आवडत नव्हता. पण एक बळजबरी म्हणून त्याने तिच्याशी लग्न केलं होतं. पण तरीही सुद्धा ती त्याच्याशी ॲडजस्ट करून राहत होती. पण सुखदेवची जसजशी सुखाची मागणी वाढत गेली आणि वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सेक्स शारीरिक सुख पाहिजे अशा प्रकारचा हट्ट तो तिच्याकडे धरू लागला. त्याच्यामुळे त्या रात्री त्यांच्यात वाद झाला होता ना, त्याच वटपौर्णिमेच्या रात्री तिने नवऱ्याला मारलं आणि पोलिसात ही कबुली दिली. पोलिसांनी तिला अटक केली आणि प पोलीस कोठडीत पाठवलं. तर अशा प्रकारे ही घटना इथे संपते. तर सांगायचा उद्देश असाच की आपण समाजामध्ये आता इथं शक्यतो लव्ह मॅरेजसुद्धा होतात आणि एकमेकांच्या पसंतीने लग्नसुद्धा होतात. ती लग्नसुद्धा काही कालानंतर टिकत नाहीत, नवरा बायकोत वाद होतात. पण त्यातली त्यात यांचं लग्न हे बळ ॲडजस्टमेंटचं लग्न होतं, म्हणजे बळजबरीने जमवलेलं आणि तिथेच त्यांचा हे झाला. म्हणजे किती पंधरा दिवसाचा विषय होता. म्हणजे एक वेळ काळ असा होता की तिथं जर जुन्या काळातील महिला आणि पुरुष असतं तर त्यांनी एकमेकाला ॲडजस्ट करून तिथं राहिले असते. पण आजच्या काळात ही नवी नवरी एकवीस वर्षाची आणि तो पन्नास वर्षाचा म्हातारा तरुण नवरा ही एकमेकांना ॲडजस्ट करून राहणं हे तरी योग्य नाही. आता एक वेळ त्या म्हाताऱ्या नवऱ्याने सुद्धा ॲडजस्ट केलं असतं, पण ही नवी नवरी कशी ॲडजस्ट करणार? तिच्या शारीरिक वेगळ्या गरजा होत्या, तिला पण ज एक वेगळीच एनर्जी होती आणि ती यांच्यात नव्हती.
त्याच्यामुळे शक्यतो मुलामुलींचे किंवा नवऱ्यांचे असे ॲडजस्टमेंट विवाह करणे चुकीचं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ही कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.